मंगेश लोके असतील, वैभववाडी शिवसेना तालुक्याच्या वतीने खारेपाटणच्या कार्यालयामध्ये ढोल बजाव आंदोलन झालेलं होतं. वारंवार या प्रशासनाला जाग आणण्याचं काम शिवसेनेने केलेलं आहे, पण ज्या सत्तारूढ पक्षाला या ठिकाणी इथल्या सत्तारूढ पक्षाला जनतेचं काही देणं घेणं त्यांना पडलेलं नाही आहे. आज जो ठेकेदार जो आहे, आज मला वाटतं ही पहिलीच ह्या कोकणातली घटना असेल की काम पूर्णपणे बंद ठेवण्याचं काम ह्या ठिकाणी जिल्ह्याच्या तत्कालीन जिल्हाधिकाऱ्यांनी केलं. मला वाटतं अशा पद्धतीने कुठचाही पूर्ण रस्ता बंद ठेवून काम चालू करण्याची प्रक्रिया कोणत्याही रस्त्यावर होत नाही. पर्यायी त्या ठिकाणी रस्ता चालू ठेवणे ही प्रशासनाची जबाबदारी आहे. या संदर्भात वारंवार आपण आंदोलन करतो आहे. आता सन्माननीय वैभवजी नाईक, सन्माननीय राजनजी तेली यांच्याशी जिल्हाधिकाऱ्यांशी चर्चा झाली. सोमवारी 12 वाजता त्यांनी प्रशासनातले या हायवेचे अधिकारी असतील आणि या ठेकेदाराशी या ठिकाणी संबंधित बैठक होईल. पण एकेरी वाहतूक या ठिकाणी त्यांनी तातडीने आज जी आहे ह्या असलेल्या 25 जानेवारीच्या आज वैभवजी नाईक यांना त्यांनी पत्र दिलं आहे की क्वालिटी कंट्रोल करणं त्याची पाहणी करू आणि आम्ही तो रस्ता चालू करू. हे काय रेल्वे वाहतुकीचा किंवा एअरलाईनचा विषय नाही आहे, फक्त वेळ काढूपणा जो आहे, वेळ काढूपणा चाललेला आहे. क्वालिटी कंट्रोल जर म्हणाल तर मला वाटतं जवळजवळ 36% हे निकृष्ट दर्जाचं काम आहे. रिटर्निंग वॉल जर पाहिली नजरेने तर चांगला पाऊस जर झाला तर आतासुद्धा या रिटर्निंग वॉल पडू शकतील आणि म्हणून क्वालिटी कंट्रोलने सुद्धा ह्याची जी काय गुणवत्ता तपासते, ह्या रस्त्याची गुणवत्ता तपासावी. पण ह्या जानेवारीच्या आत कोणत्याही परिस्थितीत ह्या रस्त्याची एकेरी वाहतूक ह्या प्रशासनाने चालू करावी, जिल्हाधिकाऱ्यांनी चालू करावी. आणि जर जिल्हाधिकाऱ्यांनी चालू केली नाही तर जिल्हाधिकाऱ्यांच्याच कार्यालयामध्ये शिवसेना ठिय्या आंदोलन ह्यानंतर केल्याशिवाय राहणार नाही. आता ही पाहणी करून आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना सोमवारी भेटतो आहे. यापुढे जिल्हाधिकाऱ्यांना सुद्धा आम्ही सोडणार नाही आहे. AC केबिनमध्ये बसून त्यांनी फक्त आदेश काढण्याचं काम करू नये. इथल्या असलेला व्यापार पूर्णपणे, हॉटेल असेल, व्यापार पूर्णपणे बंद झालेला आहे. शेतकऱ्यांची जी ऊसाची वाहतूक जी आहे त्यांना 150 रुपये पर टनाला जादा वाहतूक त्यांना द्यावं लागते आहे. ह्या सगळ्या शेतकऱ्यांच्या व्यथा असतील ह्यासुद्धा आम्ही उद्या सोमवारी जिल्हाधिकाऱ्यांकडे मांडतो आहे. आणि तातडीने येणाऱ्या 10 दिवसामध्ये जिल्हाधिकाऱ्याने एकेरी वाहतूक या घाटातली चालू करावी अशी आमची रास्त मागणूक आहे. आणि जर चालू केली नाही तर जिल्हाधिकाऱ्यांच्याच कार्यालयामध्ये आम्ही निश्चित त्या ठिकाणी ठाण मांडून आम्ही या रस्त्याच्या संदर्भात बसणार आहोत.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter LIVE चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.